नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. खासदार म्हणतात माझी संघ बघितली, आता जंग बघा. मात्र खासदारांना गुंडगिरी व दादागिरी करायला निवडून दिलं नाही. या जंगाला आम्ही घाबरत नाही. तासगाव येथून तुमची गुंडगिरी मोडून काढू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनी देत तुफान फटकेबाजी केली आहे. तर झाल्या गेल्या चुका माफ करून जयंत पाटील, विश्वजित कदम व सुमनताई पाटील यांनी साथ द्यावी असं आवाहन देखील त्यांनी केलंय. स्टेशन चौकात विशाल पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आयोजित केलेल्या सभेमध्ये ते बोलत होते. ते म्हणाले, खासदारांना दादागिरी व गुंडगिरी करायला सांगलीकरांनी निवडून दिलं नाही. मला म्हणतात आता माझं जंग बघा, कमरेला बंदूक लावून फिरले म्हणजे धाडसे होत नाही. तासगावात आमदार सुमनताई पाटील यांना घरात कोंडून दगडफेक केली म्हणजे मर्दानगी सिद्ध होत नाही. जंगाला आम्ही घाबरत नाही. तासगावात येऊन तुमची दादागिरी मोडून काढू. सांगलीत फक्त वसंतदादांच्या प्रेमीचीच दादागिरी चालते. भाजपनं माझ्या आडवं येऊ नये. हातात बॅट आहे, त्यामुळे या निवडणुकीत छक्के मारणारच असल्याचं विशाल पाटील यांनी सांगितलंय. अंगात दादांचं रक्त आहे, त्यामुळे थोडेफार असं होतं. मात्र आता वसंतदादा राजारामबापू पाटील वाद मिटला पाहिजे. काही चुकलं असेल तर समजून घ्यावं. खासदार शेट्टी यांनी घेतलं आहे. जयंत पाटील, विश्वजित कदम व आमदार सुमनताई पाटील यांनी देखील समजावून घ्यावं. मला मदत करावी. तुम्ही दादा घराण्यावर केलेलं प्रेम वाया जाणार नाही, असा विश्वास विशाल पाटील यांनी व्यक्त केला आहे. sangli लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीनं गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी दिली आहे. या उमेदवारीची घोषणा जयसिंगदादा शेंडगे व प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. ते उद्या बुधवारी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करणार आहेत. तर खासदार संजय काका पाटील हे तालुक्यापुरते मर्यादित नेते आहेत. पाच वर्षाच्या काळात प्रशासकीय बदल्या करून अधिकाऱ्यांना त्रास देणं हा एककलमी कार्यक्रम खासदारांनी केला असल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केला. वंचित बहुजन आघाडीकडून प्रथम जयसिंगदादा शेंडगे यांना उमेदवारी दिली होती. त्यानंतर प्रकाश शेंडगे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र सोमवारी नागपूर येथे गोपीचंद पडळकर यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. या भेटीनंतर पडळकर यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. त्यांची घोषणा जयसिंगदादा शेंडगे व प्रकाश शेंडगे यांनी सांगलीत केली. यानंतर पत्रकारांशी बोलताना गोपीचंद पडळकर म्हणाले, मला उमेदवारी मिळू नये म्हणून एक मोठा नेता कार्यरत होता, त्यांना स्वाभिमानीच्या उमेदवारीत खोडा घातला. वंचित आघाडीच्या उमेदवारीची चर्चा सुरू असताना प्रकाश आंबेडकरांशी चर्चा सुरू झाल्यानंतर आपले R S R S S शिवप्रतिष्ठानच्या नेत्यांबरोबर असले फोटो व्हायरल केले. मात्र हे भाजपमध्ये असतानाचे होते. खासदार म्हणून संजय पाटील यांनी जे काम करायला पाहिजे होतं ते बाजूला ठेवून या जिल्ह्यात आलेल्या अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या करून आपल्या ऐकणाऱ्या अधिकाऱ्यांची पाठराखण करून प्रगतीत खोडा घालण्याचं काम केलेलं आहे. आमदार शिवाजीराव नाईक, आमदार सुरेश खाडे यांच्या मंत्रिपदात आडकाठी घातल्याचंही ते यावेळी म्हणाले. वाळवा येथे छापा टाकून गुंडाविरोधी पथकानं मोठा घातक शस्त्रसाठा जप्त केला. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीच्या वीस धारदार तलवारी हस्तगत करण्यात आल्या. ऑल आउट ऑपरेशन मोहिमेदरम्यान करण्यात आलेल्या या कारवाईनं संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी गुंडांविरोधी पथकास लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अवैध हत्यारे बाळगणारे फरारी व पाहिजे असलेल्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिलेत. ऑल आउट ऑपरेशन दरम्यान गुंडाविरोधी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना वाळवा येथे सोमनाथ पाटील, हनुमंत जाधव या दोघांकडे तलवारी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं दोघांच्या घरावर छापा टाकला असता सोमनाथ पाटील यांच्या घरात बारा धारदार तलवारी सापडल्या. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांचा नातेवाईक हनुमंत जाधव याला आठ तलवारी विकल्याचं कबुली दिली आहे. त्या अनुषंगाने जाधव याच्या घरावर छापा टाकला असता त्याच्याकडे आठ तलवारी सापडल्या. सदरच्या तलवारींचा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कुठे वापर होणार आहे का, सदरच्या तलवारी कुठून खरेदी केल्या याचा तपास गुंडाविरोधी पथक करीत आहे. दोघांच्या विरोधात आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई गुंडाविरोधी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या पथकानं केलेली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मिरजेच्या हजरत ख्वाजा शमना मीरा साहेबांच्या उर्सानिमित्त दर्गा कमिटीच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य कुस्ती स्पर्धेमध्ये पैलवान सिद्धार्थ भोकरे यांनी अटीतटीच्या लढतीत पैलवान उत्तम गावडे यास ढाक डावानं चितपट केलाय. कुस्तीप्रेमींना अत्यंत रोमहर्षक लढत पाहावयास मिळाली. या लढतीचे पंच म्हणून नजरुद्दीन नायकवडी हे होते. उर्सानिमित्त आयोजित केलेल्या भव्य कुस्ती मैदानात आज श्री अंबाबाई तालीम संस्थेचा मल्ल सिद्धार्थ भोकरे व कोल्हापूरचा मल्ल उत्तम गावडे यांच्यामध्ये झालेल्या कुस्तीमध्ये ती कुस्ती अतिशय खडाखडी झाली. दोन्ही मल्ल चपळ असल्यानं डाव प्रतिडाव टाकण्यास सुरुवात झाली. ही लढत पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांची गर्दी होती. पैलवान सिद्धार्थ भोकरे याने अतिशय चपळाईनं त्याला ढाक डावावर खाली घेत त्याला चितपट करून पैलवान उत्तम गावडे याला आसमान दाखवलाय. अतिशय चटकदार झालेल्या कुस्तीमध्ये पैलवान सिद्धार्थ भोकरे हा विजयी झालाय. पैलवान सिद्धार्थ भोकरे यांनी कुस्तीमधील अनेक डाव अवगत केलेले आहेत. या लढतीमध्ये सिद्धार्थ यांनी पाचव्या मिनिटाला गावडे याला आसमान दाखवलाय. या कुस्ती मैदानात अंबाबाई तालीमचे मल्ल शुभम पाटील, रविराज पाटील, गणेश पाटील, वरद पाटील, प्रथमेश पाटील, कुबेर राजपूत, संजय कडोले तसेच इजाज मुजावर, पैलवान मोरेश्वर भुजगडे, दस्तगीर शेख या मल्लांनी यांनी विजय मिळवला. या कुस्ती मैदानामध्ये श्री अंबाबाई तालमीच्या मल्लांचं वर्चस्व राहिलंय. कुस्ती पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांनी खूप गर्दी केली होती. लोकसभेच्या निवडणुकीत अच्छे दिन येतील म्हणून भाजपच्या कळपात शिरलो ही घोडचूक झाली. मात्र अच्छे दिन आले नाहीत तर लुच्चे दिन आलेत. मात्र आम्ही हाडाचे शेतकरी आहोत. जसं कमळ फुलवता येतं तसं तणनाशक देखील मारायला येतं. त्यामुळे या निवडणुकीत हिटलरशाही भाजपला पाडाव करण्यासाठी उठाव करा असं आवाहन शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी प्रचार शुभारंभावेळी केले. काँग्रेस राष्ट्रवादी स्वाभिमानी शेतकरी संघटना महाआघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांना यांचा प्रचार शुभारंभ येथील स्टेशन चौकातील वसंतदादा स्मारकासमोर झाला. यावेळी आयोजित केलेल्या सभेत खासदार राजू शेट्टी बोलत होते. सभेला जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, सुमनताई पाटील, उमेदवार विशाल पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, कोल्हापूर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, माजी आमदार पी एन पाटील, सत्यजित देशमुख, जयश्रीताई पाटील, शैलजाभाभी पाटील, संजय बजाज, कमलाकर पाटील, दिलीप तात्या पाटील यांच्यासह आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दादा बापू विचारांनी एकच होते. बापूंचा मुलगा म्हणून मला कधी दादांनी वेगळी वागणूक दिली नाही. विष्णू अण्णांबरोबर देखील जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यामुळे दादा बापू वाद नाही. आमच्या वारसात काय असेल ते आम्ही बघून घेऊ, पण दोघांच्या भांडणात तिसऱ्या लोकांची शक्ती वाढू नये यासाठी एकत्र येऊ व भाजप सेनेचा पराभव करू असे आवाहन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी प्रचार सभेत बोलताना केलेलं आहे.
पुंदी उपसा सिंचन योजनेतून पाणी मिळण्यासाठी तीन महिन्यांपूर्वी पैसे भरले, मात्र अधिकाऱ्यांकडून सातत्यानं मागणी करून देखील पाणी दिलं जात नाही. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पाणी योजनेच्या अधिकाऱ्यांना सोमवारी चांगलंच फैलावर धरत कार्यालयासमोर ठिय्या मारलाय. द्राक्षबागा जळाल्यावर पाणी देणार का असा प्रश्न उपस्थित करून दोन दिवसात पाणी न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. तासगाव तालुक्या तालुक्याच्या पूर्व भागात शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई सुरू आहे. पुंदी उपसा सिंचन योजनेचा लाभ क्षेत्रात समावेश असून देखील या योजनेतील अनेक गावांना पाणी मिळत नाही. दुष्काळाची तीव्रता वाढल्यामुळे पाणी टंचाईचा भीषण सामना करावा लागत आहे. द्राक्षांच्या खरड छाटणीची तयारी करून देखील पाण्याअभावी छाटण्या खोळंबलेल्या आहेत. पुंदी योजनेतून पाणी मिळावं यासाठी बस्तवडेतील शेतकऱ्यांनी तीन महिन्यांपूर्वी आगाऊ पैसे भरले होते. पुंदी योजनेचं आवर्तन सुरू झाल्यानंतर देखीलही अधिकाऱ्यांकडून केवळ तारखा सांगितल्या जात होत्या, मात्र प्रत्यक्षात पाणी मिळत नव्हतं. त्यामुळे सोमवारी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी थेट कृष्णा खोरे महामंडळाच्या कार्यालयावर धडक दिली आहे. कार्यालयात संबंधित अधिकारी उपस्थित नव्हते. अधिकारी येईपर्यंत शेतकऱ्यांनी कार्यालयासमोर ठिय्या मारला. दोन तासानंतर अधिकारी कार्यालयात आले. त्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. दोन दिवसात पाणी मिळालं नाही तर तीव्र आंदोलन उभा करण्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झालेली आहे. आचारसंहितेचं पालन सर्व स्तरातून होणं अपेक्षित आहे. कोणाकडून आचारसंहितेचा भंग केला गेल्यास दंडात्मक कारवाई निश्चितपणे केली जाईल असा इशारा व प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी केलंय. कुरळप पोलीस ठाणे येथे आदर्श आचारसंहितेसाठी घेण्यात आलेल्या बैठकीच्या कार्यक्रमांतर्गत ते बोलत होते. यावेळी कुरळप पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एकवीस गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच व इतर पदाधिकारी, राजकीय लोकांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे म्हणाले, सार्वत्रिक निवडणुकांच्या संदर्भात प्रतिबंधात्मक कारवाई या माध्यमातून दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या लोकांच्या वरती काही हद्दपारीचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. पोलीस ठाण्याअंतर्गत सात लोकांच्या वरतीही कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून निवडणूक कालावधीत शांतता भंग झाल्यास दहा हजार रुपये किमतीचा बॉन्ड लिहून घेण्यात आलाय. राष्ट्रीय महामार्गावर निरीक्षण पथकाचीही सोय करण्यात आली आहे. हत्यारे यासाठी हे भरारी पथक काम करणार आहे. परिसरातील दारूची दुकानं, धाबे, बार दहा वाजता बंद करण्याचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. वाळवा येथील हाळबाग येथे सकाळी सात वाजता गॅस सिलेंडर स्फोट भीषण स्फोट होऊन घराला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये संसारोपयोगी साहित्याची राखरांगोळी झाली आहे. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरमालकाचं सुमारे पाच लाखांचं नुकसान झालंय. अनिल खवरे यांच्या घरी सकाळी सात वाजता घरातील महिला चहाच्या कामाला लागल्या असता गॅसच्या पाईपमधून गॅस गळती सुरू होऊन गॅसनं पेट घेतलाय. प्रसंगावधान राखून घरातील माणसांनी बाहेर धाव घेतली. शेजारच्या लोकांनी मदत करीत सामान व माणसं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. घर दुमजली कौलारू असल्यानं आगीत लाकडानं पेट घेतलाय. याचा वेळी पेटत्या गॅस सिलेंडरचा स्फोट झालाय. हा स्फोट इतका भयंकर होता त्यामुळे सदरचं घर हाळभाग येथील नदीच्या कडेच्या बाजूस असूनही गावाच्या दुसऱ्या टोकापर्यंत आवाज गेल्यानं सकाळी संपूर्ण गाव घटनास्थळी जमा झालं होतं. इस्लामपूर नगरपालिकेच्या व हुतात्मा साखर कारखान्याच्या अग्निशामक बंबानं पाचारण करण्यात आलंय. त्यांनी आग आटोक्यात आणलेली आहे.
महापालिका क्षेत्रात ओला सुक्या कचऱ्याच्या वर्गीकरणाबाबत जागृती निर्माण व्हावी, घरातला कचरा घरातच निर्गतीकरण करण्याबाबत प्रबोधन व्हावं यासाठी महापालिकेच्या वतीनं बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी आमराई या ठिकाणी चैत्र पालवी या अभिनव उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयुक्त रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त आयुक्त मोसमी बर्डे चौगुले यांनी दिली आहे. या अंतर्गत कचऱ्यापासून घरच्या घरी खतनिर्मितीची प्रात्यक्षिकं, खतापासून घरातच फुलवलेल्या फुलांच्या कुंड्यांचं प्रदर्शन, याचबरोबर घरातच कचऱ्यापासून खतनिर्मिती करणाऱ्या प्रकल्पाचं प्रदर्शन असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. घनकचरा प्रकल्पांतर्गत महापालिकेनं अनेक उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. रिक्षाच्या घंटागाड्या सुरू केलेल्या आहेत. स्वच्छतेबाबत काम करणाऱ्या सामाजिक संस्थांच्या प्रतिनिधींची बैठक नुकतीच घेतली आहे. स्वच्छतेबाबत काम करणाऱ्या संस्था, काही व्हिडिओज, कचरा कुजवून फुलांचं प्रदर्शन असा हा अभिनव चैत्र पालवी उपक्रम राबवला जाणार आहे. महापालिका क्षेत्रात दररोज दोनशे वीस मेट्रिक टन कचरा जमा होतो. यातील साठ टन कचरा प्लास्टिक व इतर आहे. याचं विघटन करणं महापालिकेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. यासाठी घरातला कचरा शक्यतो घरातच कुजवून खत तयार करा यासाठीही मार्गदर्शन केलं जाणार आहे. महापालिका कर्मचाऱ्यांनाही याबाबत आधी स्वतःच्या घरातच कचरा कुजवून खत निर्मिती करा असं सांगितलेलं आहे.